नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना खानदेश स्पेशल शेवभाजी बनवतोय. खूप छान टेस्टी बनते आणि खूप कमी सामानात बनवून तयार होते, झटपट बनते. दुपारच्या जेवणासाठी किंवा पाहुणे जर अचानक आले तर त्यांच्यासाठी हा खूप छान पर्याय आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. आता आपण पहिले खोबरं भाजून घेऊ. इथे मी अर्धा वाटी खोबरं घेतलेलं आहे, किसून घेतलं. हे छान लालसर आपल्याला भाजून घ्यायचंय. बघा इथे छान असं आता आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. आता हे मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. आता आपण थोडंसं तेल टाकायचं आहे. कांदे आहेत ना ते मी इथे दोन घेतलेले आहे. हे बघा, दोन कांदे घेतलेले आणि ते असे स्लाइस करून घेतलेले आहेत, त्याचे असे पातळ पातळ काप करून घेतलेले. आता हे कांदे छान असे लाल होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत आपल्याला. इथे मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, त्या पण चांगल्या अशा परतवून घ्यायच्या कांद्यासोबतच. त्याचबरोबर मी एकीकडे पाणी ठेवते गरम करायला. आपल्याला या भाजीला गरम पाणी वापरायचं आहे. बघा इथे कांदा पण आपला भाजून झालेला आहे छान. जास्त काळा पण नाही करायचा आपल्याला, नाहीतर मग तो कडवट लागेल. बघा असा मस्त छान भाजून झालेला आहे. आता हा पूर्ण थंड करून घेऊ आपण.
हे बघा, आता हे छान मस्त असं थंड झालेलं आहे. मी आता हे मिक्सरला बारीक करून घेते. आपल्याला याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं आहे, लागलं तर पाणी टाकायचं, नाही तर असंच कोरडं वाटून घ्यायचं आहे. हे बघा, असं मस्त छान वाटून वाटून घेतलेलं आहे, पाणी न टाकता वाटलेलं आहे. आता इथे आपण तेल घेतलेलं आहे. मी तेल छान गरम होऊ द्यायचं. दोन चमचे तेल घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला हा मसाला टाकायचा. मसाला छान पूर्ण परतू द्यायचा आपल्याला, तेव्हाच त्या भाजीची चव मस्त येते. मग मसाला जेवढा छान परतला ना तेवढा भाजी छान कलर पण देते आणि मस्त चव पण येते भाजीला. तर आपल्याला हे तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचंय. स्लो गॅसवरच करायचं, म्हणजे मग छान तेल पण सुटतं आणि मसाले पण करपत नाही. हे बघा, मस्त छान तेल पण सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण पावडर मसाले घालू. इथे मी काळा मसाला टाकलेला आहे जो खानदेशचा आहे. मी याची रेसिपी पहिले पण टाकलेली आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका, लाल तिखट किती पाहिजे तुम्हाला त्यानुसार. आणि ते छान परतवून घ्यायचंय. खूप छान आणि झटपट बनते ही भाजी. कोणी पाहुणे वगैरे येणार असाल किंवा आलेले असाल तर पटकन बनवून तयार होते. त्याच्यामध्ये आपल्याला एक गरम पाणी टाकायचं आहे. तुम्हाला कितपत त्याची ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार तुम्ही दाटसर थोडं पातळ असं करू शकतात. बघा किती छान कट आलेला आहे बघा, मस्त येते. गरम पाणी टाकल्याचा हाच एक फायदा असतो. गरम पाणी टाकायचं कधी पण, मसाल्याची जी पण भाजी असेल त्याच्यासाठी गरम पाणी टाकायचं, म्हणजे मग काय होतं की छान असा कलर पण येतो आणि तरी पण येते. बघा मी आता पूर्ण पाणी टाकून दिलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान अशी याला दणकून उकळी येऊ द्यायची आता आपल्याला. बघा इथे मी अशी शेव घेतलेली आहे. बघा अशी लांब असते, लाल तिखट शेव असते ही, हे घेतलेली आहे. ही तुम्हाला मार्केटमध्ये सहज मिळू शकते. आता ही आपण याच्यात टाकायची आहे. जनरली काय असतं की पहिले कट आपल्याला वाढला जातो, मग त्याच्यानंतर मग शेव देतात. पण खानदेशी भा-, भागात आहे ना भाजीमध्येच शेव टाकली जाते. खास आमच्याकडची रेसिपी ही तुम्हाला कशी वाटते ते मला नक्की सांगा. आता आपण वाढायला घेऊ. तुम्हाला जर ज्यावेळेस जेवायला बसायचं असेल ना त्यावेळेसच ही शेव टाकायची, म्हणजे मग त्याच्यामध्ये छान असं मुरते तो रसा आणि मेन म्हणजे नंतर मग ही आहे ना नरम होते, त्याच्यामुळं मग काय होतं की जेवायला बसायच्या वेळेसच शेव टाकायची. बघा किती मस्त कलर आलेला आहे, बघू शकता तुम्ही भाजीचा छान मस्त झालेली आहे. हे बघा किती छान कलर आलेला आहे. तरी तर तुम्ही बघशाल तर एकदम मस्त अप्रतिम आलेली आहे. बघा किती छान झालेली भाजी. आपण ताटामध्ये लिंबू, कांदा, तुम्ही चपातीच्या ऐवजी भाकरी पण घेऊ शकता, भाकरी पण छान लागते त्याच्याबरोबर. बघा भाजीचा कलर तर बघा किती छान आलेला आहे, बघा मस्त आलेला आहे.
चवीला पण तेवढीच भन्नाट लागते ही भाजी आणि मेन म्हणजे झटपट होते. बघा किती छान आलेली भाजी, कलर पण छान आलेला आहे भाजीचा. तुम्ही भाजी कशासोबत पण खाऊ शकतात, चपाती, भाकरी, भात कशासोबतही छान लागते, अप्रतिम लागते. बघा छान अशी आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. झटपट बनवून तयार होते. पाहुणे आले तर अचानक तुम्हाला एकदम साधा सोपा पर्याय इथे शेवभाजीचा एकदम झटपट बनवून तयार होते. आणि गरमीचे दिवस आहे त्यामुळे कसं पटकन माणसाला काहीतरी बनवून पण छान असं टेस्टी पण पाहिजे, तर हा एक छान उपाय आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीज बरोबर मी तुमच्यासोबत येणार पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत नमस्कार.